hello सगळ्यांना. तर आज व्हिडिओची सुरुवात लेट करते. तर माझी दोन दिवस तब्येत बरी नव्हती म्हणून माझे व्हिडिओ येत नव्हते आणि ह्यांना सांगितलं काम करायला तर ह्यांनी सगळा पसारा घालून ठेवलेला घरात. तर ते आवरता आवरता मला टाईम झाला. आज थोडं बरं वाटतंय, म्हटलं उठून आणि आपल्या कामाला सुरुवात करावी. आपण आता थांबायचं नाही, आपण आता काम चालू केलं आहे तर त्या ध्येयापर्यंत पोहोचायचं म्हणून उठली आणि फ्रेश झाली आणि थोडंसं मेकअप वगैरे केला आणि ब्लॉग स्टार्ट केला. तर आता पाच वाजलेत आणि मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर आता माझ्यासाठी चहा बनवते आणि चहा घेते आणि भेटते तुम्हाला.
इथे चहा माझ्यासाठी ठेवला आहे. छान असं क अद्रक पण कुटून टाकलं त्याच्यात आणि दूध घालून आणि चहा बनवला. तर म्हटलं थोडासा चहा घेऊ, थोडीशी एनर्जी येईल आणि मला लो पण फील होत होतं, तब्येत बरी नव्हती म्हणून.
A few moments later.
आणि मी रात्रीच्या स्वयंपाकाला लागली. तर इथे भात ठेवलं आहे आणि चण्याची भाजी करते. तर छान असा कांदा वगैरे कट करून घेतला आणि आणि भाजी बनवून घेतली. तर भाजी बनवली आणि मध्ये मध्ये भांडे पण लावायचे चालू होते. मग जेवण झालं की पटकन आपण भांडे घासून घेतो, म्हणजे टाईम वाचतो आपला. तर मी इथं पटापट स्वयंपाक बनवत जाते आणि क्लिनिंग पण करून घेते, म्हणजे आपला तेवढाच टाईम वाचतो आणि लगेच आलो की कामाला लागतो आपण. तर इथं मी पटापट स्वयंपाक करून घेतला आणि भांडे पण लावून घेतले. तर स्वयंपाक झाला आणि छान अशा पाच सहा शिट्ट्या काढून घेतल्या. तर इथं मी स्वयंपाक आवरला आणि भेटते.
तर माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि फटाफट येऊन बेडरूममध्ये बसली. खूप थंडी लागते खूप आणि नळाला पण पाणी येतं ना ते बर्फासारखं, इतकं गार वाटतंय ना इकडे, खरंच खूप थंडी आहे. सॉक्स घालून स्वेटर घालून बसली तरी पण एवढी थंडी लागते ना तर सांगायची सोय नाही. स्वयंपाक झाला आणि आताच गॅस बंद करून आली. हरभऱ्याची भाजी बनवली मी, भात आणि हरभ हरभऱ्याची भाजी अशी सिंपल बनवले. आमच्याकडे भात पिकतं म्हणून आम्ही जास्त भात खातो, तर भात बनवलं आहे आणि हरभऱ्याची भाजी बनवली. तर मी तुम्हाला दाखवलंच थोड्या वेळाने. हे बघा सिटी शांतच होते. तर छान अशी बेडरूममध्ये येऊन बसले, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते आणि मी तुम्हाला दाखवेलच कशी भाजी झाली. तर तुमच्याकडे कशी थंडी पडली आणि थंडी थंडीची
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बसून राहायचं, छान शेकत बसायचं, जेवायला पण चुलीजवळच बसायचं, एवढं छान वाटतंय ना गावाकडे. आणि
अशी बनवली काळ्या वाटाण्याची भाजी आणि भात बनवलं आणि छान असं गरम गरम जेवून घेतलं आणि किचनमध्ये आली आणि पटापट किचन आवरायला घेतलं. तर किचनची क्लिनिंग सगळी करून घेतली, पटापट भांडे वगैरे घासले. तर भांडी घासते आणि एवढं गार लागतंय ना पाणी की सांगायची सोय नाही, पूर्ण हात आखडून राहतात, एवढी थंडी लागते. तर पाणी पण एकदम बर्फासारखं येतं आहे. आणि ते मी आता माझ्यासाठी बॉटल भरून घेते. रात्री मी जागी असली ना तोपर्यंत माझं पाणी पिणंच चालू असतं. तर छान अशी बॉटल भरून घेतली आणि इथं ऑइलिंग करायला घेतली. केस सोडले आणि बघितलं तर तेल गोठलेलं होतं. तर तेच तुम्हाला इथं मी दाखवते, बघा. तर तेच तापवायला आली, पॅराशूट ऑइल गोठून राहिलं. तर इथं मी गरम करून घ्यायला आलेली आणि करायला गेली एक, झालं एक, तर डायरेक्ट जावर पकडला आणि बॉटल बघा आता कशी कशी.
तर बघितली असेल तुम्ही किती थंडी आहे इकडे. खूप कधी हे पॅरासूट तेल गोठत नाही, ते गोठतं इकडे. तर हे बघा ह्याची काय अवस्था करून ठेवली मी. तर तेल छान असं विरघळलंय. आता
मी इथं ऑइलिंग करून घेते, उद्याला हेअरवॉश करायचं आहे म्हणून. आता थंडीचं हेअरवॉश पण करायला वाटत नाही, एवढं बेकार होतं आहे. तर इथं मी छान असं तेल बनवलेलं त्याच्यानेच ऑइलिंग करून घेते. माझे केस खूप गळतात, वाढतात पण गळायला पण खूप गळतात केस माझं. पण काय माहिती काय हार्मोन वगैरे इनबॅलन्स होत असेल त्याच्यामुळं की काय माहिती, पण डॉक्टरांना मला दाखवायचं आहे. तर बघू कधी मुहूर्त लागतो. पण छान अशी ऑइलिंग करून घ्यायची, मसाज द्यायची द्यायची हेड मसाज द्याय दिली ना की आपल्या डोकं पण दिवसभराचं शांत होतं. छान असं हेड मसाज द्यायची तर रिलॅक्स वाटतं आपल्याला पण, आपलं आपणच करायचं. तर हे बघा मी कशी करते, एवढे मोठे केस झालेत पण काय गळायचे थांबत नाही केस. तर छान असं ऑइलिंग करून घेतली आणि हे बघा किती केस गळतात माझे. तर इथं मी छान अशी वेणी घालून घ्यायची, वेणी घालूनच झोपते मी कधी पण, दर दिवशी वेणी घालूनच झोपते, म्हणजे केस आपले जास्त गुंता होत नाही केसांचा आणि केस गळत नाही आपले.
तर माझं जेवण वगैरे झालं आणि किचन आवरलं ते तर तुम्ही तुम्ही बघितलंच. थंडी आहे तरी पण आवरून झोपायलाच लागतं, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही. आणि छान असं उद्याला हेअरवॉश करायचं आहे म्हणून हेअर हेअर ऑइलिंग करून घेतली. तर माझे खूप केस गळतात आणि मला जर रिझल्ट भेटला ना ह्याचा चांगला तर मी तुम्हाला पण शेअर करेल मी कसं तेल बनवते ते. तर माझे वाढतात केस, खूप मोठे माझे झालेत केस, पण गळतात खूप. त्याच्यासाठी मी हे ऑइल ट्राय केलं आहे. ह्याच्याने जर माझे केस गळती थांबली ना तर नक्की तुमच्यासोबत पण मी शेअर करेल की कसं बनवलं वगैरे. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye, good night, take care.